दरम्यान याच विजय मेळाव्यासाठी मनसैनिकांमध्ये सुद्धा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. विदर्भातील मनसैनिक मुंबईसाठी रवाना झालेत. चाळीस ते पन्नास प्रमुख पदाधिकारी हे मुंबईसाठी रवाना झालेत. ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्यामध्ये नागपूरचे मनसैनिक सुद्धा आता सहभागी होणार आहेत. आणि याच संदर्भामध्ये या मनसैनिकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांनी.
महाराष्ट्र सरकारने त्रिभाषा जी आर रद्द केल्यानंतर आता मनसे आणि शिवसेना शिवसेनाकडून विजय जल्लोष रॅली यात्रा खऱ्या अर्थानं मुंबईत वरळी येथे पार पडणार आहे. आणि या संदर्भात जर बघितलं असेल नागपूर शहरात मनसेकडनं ही संपूर्ण मनसे सैनिक आहेत ते आता मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. आपण जर बघितलं असेल तर त्रिभाषा जी आर रद्द झाला, त्यानंतर मनसे सैनिकामध्ये उत्साहाचं वातावरण होतं. आपल्यासोबत मनसे सैनिक आहेत, काय सांगाल, विजय जल्लोष एका अर्थानं वरळी होते इथे होत आहे, कसा हा जल्लोष असणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्राला माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच आव्हानाला प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्र देत आहे. त्याचाच एक भाग म्हणून नागपूर शहरातूनही आम्ही आणि जिल्ह्यातून सर्व महाराष्ट्र सैनिक सोबतच काही मराठी सामान्य व्यक्तीं लोकही आमच्यासोबत येत आहेत.
आपण जर बघितलं असेल तर मनसे स्थापनेनंतर शिवसेना Uddhav Thackeray एकत्र मंचावर येणार आहेत, काय भावना आहे करताना मनसे सैनिक म्हणून आमच्या तुमच्यामध्ये?
हा भावना नाही, हा एक एक ऐतिहासिक क्षण आहे. या क्षणाचा साक्षीदार सर्व मराठी बांधव यांनी व्हायला पाहिजे. माननीय बाळासाहेब ठाकरेंची जी इच्छा होती ती इच्छा कुठल्या तरी मंचावर आम्हाला म्हणजे बाळासाहेब हयात नसताना ती पाहायला मिळणार आहे.
कारण ज्या प्रकारे कुरघोडीचं राजकारण महाराष्ट्रात चालू आहे त्याला कुठेतरी वाचा फोडून दोन्हीही साहेबांनी एकत्र यावं अशी आमची मनातून इच्छा आहे आणि हेच चित्र भविष्यात दिसेल असं मनोमन आम्हाला वाटतंय.
जर बघितलं असेल तर उपराजधानी नागपुरातून जर बघितलं असेल तर मनसे सैनिक जे आहे ते विजय जल्लोष यात्रेसाठी मुंबईला रवाना होत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.